टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. लाजल्या? सगळ्यांना उखाणा आला पाहिजे. महादेवाच्या पिंडीला म्हणलं की दोन हजार रुपये दंड आहे. तो उखाणा चालत नाही, तो सरकारी उखाणा आहे. बोला.
शिवाजी महाराजांनी
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले जिंकले शक्तीपेक्षा युक्तीने, प्रतापरावांचं नाव घेते प्रेमापेक्षा भक्तीने.
क्या बात आहे माऊली. एवढं सांगेल, ज्या ज्या वेळेस शिवाजी हा शब्द तुम्ही उच्चारता त्या जागी छत्रपती वापरा, कारण की असं आहे, धाकल्या धन्यानं जग मरावं कसं शिकवलं, थोरल्या धन्यानं जगावं कसं शिकवलं. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार आहोत. कारण असं आहे, जर माझा राजा साडेतीनशे वर्षापूर्वी जन्माला आला नसता तर अंगणामध्ये तुळस राहिली नसती, मंदिरावरती कळस राहिला नसता, माऊलीच्या डोईवरती पदर राहिला नसता आणि स्त्रीबद्दल आदर राहिला नसता. स्वतःचीच काय माता माऊली, शत्रूची जरी माऊली आपल्या दारात आली तर तिला साडी चोळी करून परत पाठवायचे, ही शिकवण माझ्या राजांनी दिली आहे. त्यामुळे छत्रपती हा शब्द आवर्जून उच्चारायचा सगळ्यांनी. बोला.
नम्रता दहिफळे.
नम्रता दहिफळे. आणि यांचं नाव
शुभ नम्रता शुभम दहिफळे.
झालं बरं. आता पुढे उखाणा.
अ, खोल्यात खोल्या सात खोल्या उघडून गेल्या आत, तेथे होते ताट लाडूंनी भरलेले काठोकाठ, ताटाला केली खून, अ, शुभमरावांचं नाव घेते दहिफळे पाटलांची सून.
धन्यवाद. वा, काय विचार करताय? बोला. हा,
निकिता योगेश सोनार.
निकिता योगेश सोनार. हा,
दीर माझे प्रेमळ, नणंद माझी हौशी.
ह्यात भांडणं कुणासोबत होतात? कोणासोबत नाही. बरं, असू द्या. हा,
दीर माझे प्रेमळ, नणंद माझी हौशी, योगेश रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
तुमच्यावर बँकेचा हप्ता बाकी आहे. फुल टेन्शन का घेतलं एवढं? हसायला खेळायला मोनिका ताईंनी कार्यक्रम ठेवलाय. बोला.
पूनम मयूर चिंतामणी.
चिंतामणी, आणि नावच चिंतामणी आहे, मग चिंता करणारच त्या, त्यांची चूकच नाहीये. बोला.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा,
पाथर्डीत कुठं आहे प्रेमाचा चौक? आता मी कालपासून ते आमचे राजेंद्र साहेब फिरवतात आहे, पण कुठं चौक सापडला नाही. बरं, कुठं आहे तो तुम्हीच सांगा. हां, प्रेमाच्या चौकात.
प्रेमाच्या चौकात किती पण फिरा, शोधून सापडणार नाही मयूररावांसारखा हिरा.
क्या बात आहे, धन्यवाद. तुम्ही मिलिटरीत भरती झालेत, फुल पोझिशनमध्ये उभारले तो, टेन्शन नका घेऊ, रिलॅक्स रिलॅक्स. हा, बोला.
स्वरांजली निखिल चिंतामणी.
ह्या ह्या दोघी डबल सीट आल्यात म्हणजे. हां बोला.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या आहे, सुवासिनीची खून, निखिल रावांचं नाव घेते चिंतामणीची सून.
धन्यवाद वहिनी. तुम्ही दोघी पण या हो. आणि तुम्ही एक ज्या टेन्शनमध्ये बसलेत तुम्ही तुम्ही केसात गजरा वगैरे त्यांना पण येऊ द्या. सरका इकडे. हां या माऊली. हां तुम्ही लय विचार करायला लागले होते, हसत होते म्हणून घेतलं तुम्हाला. या यांच्या शेजारी. बोला.
अ, अम, अंगणात अरुण अंगणात अंगणात वृंदावन वृंदावन.
आधी नाव सांगा. वृंदावन पुन्हा लावा, पुन्हा पाणी घाला. काल चांगला पाऊस पडलाय. आधी तुमचं नाव सांगा. हां,
माझे नाव आरती राहुल दिनकर.
माझं नाव क्रांती नाना मळेगावकर. पुढे
नाव घ्यायचंय ना आता?
नाही आता जंगली रमी पे आव ना महाराज. आता नाव घ्यायचं म्हणजे नावच घ्यायचंय. हा,
आ, अंगणात वृंदावन वृंदावन तुळस, अ, राहुल यांचे नाव घ्यायला मला नाही येत आळस.
क्या बात आहे, धन्यवाद. या गचरा बिचरा लावून आलेत. वा वा वा. मग किती तयार झाले हो बिचारी. बोला.
करिश्मा अमोल राजगुरू.
करिश्मा तुमचं नाव आहे, भारी ठेवले हो. हा पुढे
पुढे
पुढे काय नाही, दोन तीन शिव्या द्या मला आता. आहो उखाणा घ्यायचा आहे, पुढे काय उखाणा घ्यायचा आहे. हा
मोठा देवीच्या गडावर मोर कसा डुलतो, अमोलरावानी हो, अमोलरावानी साडी घेतली, रंग कसा खुलतो.
तुम्ही बघायला गेलते? बर बर. त्यांनी साडी घेतली आणि तुम्ही ड्रेस घालून आले, कसं व्हावं? बोला वहिनी. तुम्ही लय हसत होते म्हणलं म्हणून तुम्हाला पुढे घेतलं मी. बोला. तुम्ही आतमध्ये जर गोंधळ केला, तुम्ही बडबड केली तर आवाज हॉल आहे, घुमतोय, त्याच्यामुळे प्लीज शांत राहत फक्त. हां
सुजाता प्रदीप साळवे.
आवाज खणखणीत आहे तुमचा हो. या. हां पुढे.
काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला.
काल लग्न झाले, आता जुनं झालंय का? बरं असू द्या. हां
काल होतं लग्न, लग्नात होता बँडवाला. प्रदीपरावांचं नाव घेते, झुकेगा नाही साला.
क्या बात आहे. इकडे या. अ इथं तेरी झलक शरफी श्रीवल्ली बातें करे जो हरफी. असं शेवगावला जावं म्हणलं, त्यांना घेऊन सोडून यावं. भारी भारी सुंदर. काय म्हणले?
सोडू नका येऊ आम्हाला.
भाग घ्यायचा आहे का अजून? बर. हा वहिनी बरे आहेत ना? जेवण वगैरे?
झालं झालं.
तसं नाही हो, माझ्या बहिणीसारखे बिचारी. माझी मोठी वहिनी आहे, मग माझं काम आहे ना विचारायचं. मोठी म्हणजे थोरली. आमच्याकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या वहिनीला थोरली वहिनी म्हणतात. तुम्ही आमच्या मोठ्या वहिनी आहेत, मग आवाज असं जेवले का विचारायचं काम आहे माझं. हां
ज्योती स्वप्नील शर्मा.
येस बॉस. पुढे.
सोन्याची गा गादी चांदीची उशी, सोन्याची गादी चांदीची उशी, स्वप्न स्वप्नील रावांनी हाक दिली, अगं चल ना. मी सांगितलं नाही नाही हो, आज आहे एकादशी.
क्या बात है. म्हणजे एकादशीच्या दिवशी बोलायचं नाही. वा वा वा. माऊली पाय बघू द्या. विठू माऊली तू. हा,
प्रज्ञा प्रशांत महामुनी.
प्रज्ञा प्रशांत महामुनी यांच्या झटक्यात नानूक सावरलो नाही मी. हा, पुढे बोला.
अलंकारात अलंकार, मंगळसूत्र मुख्य, प्रशांत रावांचा आनंद हेच माझे सौख्य.
धन्यवाद. या माऊली या, बोला.
प्रीती गौरव फासे.
फासे, ओके. आणि पुढे?
अ, महादेवाच्या मंदिरामध्ये प्रसादाच्या रांगा, गौरवरावांचं नाव घ्यायला मला कधी पण सांगा.
बरं बरं, आता मेसेजवर सांगतो पुढच्या वेळेस. हा ना, आता सारखंच विषय सांगा म्हणायला याला कसं परवडेल. बोला माऊली, काय म्हणता?
सुरेखा मा अजिंक्य महांडुळे.
तुमचं ब्युटी पार्लर आहे का? कोर्स वगैरे झाला आहे का? कोर्स वगैरे मग असं जाणवते तुम्ही तयार होऊन आले तेवढे भारी. हां, हे बघा ना किती वेळ गेला असेल माय माऊलीला त्या. हां, या या या, बोला. हां,
ताजमहाल बांधायला कामगार होते कुशल.
याच्या याच्यापेक्षा माऊली तुम्ही जर असं म्हणले ना अजून प्राऊड फील होईल. ताजमहालपेक्षा रायगड बांधायला कारागीर होतेच कुशल, कारण की ताजमहाल तिकडे भारी आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांचा रायगड कधी पण भारी आहे. यस, ताजमहाल ज्याच्यासाठी बांधला तिने पाहिलं नाही, पण राजांसाठी बांधलेला रायगड आजही अस्तित्व आहे आणि आजही लोकांना पाहायला मिळतोय. बोला.
रायगड बांधायला कामगार होते कुशल, रायगड बांधायला कामगार होते कुशल, अजिंक्य रावांचं नाव घेते तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात है. या, काय म्हणता?
काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही तर मग जावा घरी आता, काहीच कसं नाही. हा,
उल्का सागर उर्शे.
उशे रुशे, बरं रुसू नका, न रुसता बोला. हा, वहिनींनी नथनी गळ्यात बांधली माहिती आहे का? काय काय फॅशन निघल काय सांगता येत नाही. ते बाई पण भारी देवा आल्यापासून तर चष्मा लावूनच आहेत बऱ्याच वहिनी. हा ना, बोला.
रुसलेल्या राधाला कृष्णा म्हणतो हा सागर.
राधा राधा का रुसली होती राधा?
रुसलेल्या कृष्णाला राधा.
अरे दोन मिनिटात राधा रुसली, त्यात कृष्ण रुसला. थोड्या वेळाने तुम्ही रुसू नका म्हणजे झालं.
रुसलेला कृष्णाला राधा म्हणतो हा.
अरे राधा कसं म्हणतो? नीट ठरवा कुणी कोणास काय म्हणाले. हा
कृष्णाला रु- रु-
थांबा, इकडे या, इकडे या. तुम्ही नीट लक्ष द्या फक्त. हा, काय झालं?
कृष्णाला रुसणे राधे.
अरे देवा, इकडे या. आता कंस मामा रुसून बसल. हा
कृष्ण राधे कृष्ण.
थांबा थांबा थांबा. रु नाही हो, माझ्या बहिणीसारखे, तिला नाराज नको करायला हो. या दुसरा घ्या नाही तर
आठवू द्या.
मग बसू का? बरं मी शिकवतो काय उखाणा आहे. रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास.
रुसलेला कृष्ण
अगं माझी आई, रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास
रुसलेला राधेला कृष्ण म्हणतो हास.
हास. टिंबटिंबांचं नाव घेते.
सागरांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हा ज जमलं. टिंब टिंब म्हणलं म्हणलं महाग टिंब टिंबच म्हणते का काय आई बाई. हा या बोला.
धनश्री अक्षय वेदपाठक.
वेद पाठक. बर पुढे.
तुळजापूरची भवानी, जेजुरीचा खंडोबा, अक्षयरावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
अरे कोणाचं काय आणि फाटक्यात पाय कशाचाच कशाला मिळ नाही. तर यमक जुळवा ना, यमक कुठं जुळलं? हम्म हम्म. वहिनी बरे आहेत का?
बरेच.
बचत गट चालवता का तुम्ही? अध्यक्ष वगैरे आहेत का बचत गटाच्या? नाही ना, बरं आहे. अ तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष का? बसा की. हां
कोमल दत्तात्रय शिंदे.
तुम्ही घाबरू नका, तुम्ही घाबरले, मी भावासारखा आहे तुमच्या. कूल डाऊनमध्ये बोला, काय टेन्शन नका घेऊ, बोला. हां
निळ्या निळ्या आकाशात चमकतात तारे, दत्तात्रय रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे.
दिलं दिलं दिलं. वा वा. या वहिनी लय खुश आहेत तुम्ही, है ना? बोला.
स्नेहल वैभव कोकणे.
स्नेहल वैभव कोकणे.
कोकणे.
हां पुढे.
साडी नेसते साधी, पदर लावते फॅशनचा. साडी नेसते साधी, पदर लाव
चुकतंय हो, बघा तुम्ही, ते राधा होत नाही पुढं. हां
साडी घा नेसते साधी, साडी नेसते फॅशनची, पदर लावते साधा.
ते माझे कृष्ण.
वैभवराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
हा म्हणलं मग त्यांचं चुकलं, त्यांना यमक जुळत नाही. या या तुम्ही तर पैठणी बिठणी घालून आले बाबा. वहिनी एकदम फाउंडेशन बिंडेशन छान, मग तयार होऊन आलेत, कौतुक नको का करायला त्यांचं? बोला माऊली. घेते, हा ते घेते. नाव? हा बरं, तुमचं नाव? ह्यांचं नाव?
पायल शिवाजी भोसले.
पायल शिवाजी भोसले. फुले, त्याच्या फुले काय?
सौभाग्याचा अलंकार काचेचे तुडे, शिवाजीरावांचे नाव घेते खास तुमच्या पुढे.
धन्यवाद. वहिनी त्यास करा ना. हा ओ ते लय भारी आहे माहित आहे का? ह्यातली व्हरायटी सांगतो हा. हे सिंगल आलं की असं करायचं, हे खाली आलं असं करायचं. ज्यांनी ज्यांनी स्ट्रेटनिंग केली आहे, स्मूदी केलंय, रेडी होत आहे. आणि ज्यांनी ज्यांनी ॲब्रो केलं त्यांचं एवढंच असतंय. बरोबर आहे ना? येस, त्यांना पटलं माझं. या गुलाब लावलाय, वा वा. ए प्लास्टिकचा आहे तरी म्हणलं चमकायला का लागलाय. हा,
समृद्धी महेश वायकर.
समृद्धी महेश वायकर. पुढे.
अंगणात आहे तुळस, तुळशीला घालते पाणी, आधी होते आई वडिलांची ताणी, मग झाले महेशरावांची राणी.
धन्यवाद. या, तुमचं नाव कोमल आहे.
तुम्ही टॅटू बघितला?
हा, त्यांनी हातावर लिहून आणले कोमल नाव. हा,
कोमल शुभम भोसले.
कोभम कोमल शुभम भोसले. पुढे ह्या कोण आहेत?
जाऊ बाई.
त्या
नाही, ह्या जाऊ बाई, ही मामी.
बर, ही मामी? अरे एवढी बारकी कशी काय झाली? आमच्याकडे मामी म्हणले की मोठी असते अहो, ही लयच बारकी आहे. असू दे, काय नशिबाने भेटली त्याला काय वाढवून घेता येते काय? असू द्या, बोला.
केळीच्या पानावर रांगोळी काढते चित्राची, शुभमरावांचं नाव घेते सून भोसले घराची.
धन्यवाद. वहिनी साडी मात्र लय भारी घातली आहे. अय सार पिका बंद केले हो, चमकल साडी वहिनीची. साडी चकमक चकमकच आहे एकदम बघा. हा बोला.
मयुरी स्वानंद महामुनी.
मयुरी स्वानंद स्वानंद महामुनी.
शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता. स्वानंदरावांची आणि माझी जोडी जणू सागर आणि सरिता. आमच्या संसाराची जीवनज्योत मी प्रीत तेलाने तेवते. माझ्या पतीचे मी दीर्घ आयुष्य मागते. जसा नववर्षाच्या सुरुवातीला साजरा केला जातो पाडवा,
मी चहा पिऊन येऊ का? नाही, ते लयच चांगलं हळूहळू पुढे. हा,
तसेच आमच्या दोघांच्या आयुष्यामध्ये राहावं उसाच्या रसासारखा गोडवा.
नारवा वहिनी कॅमेरामॅन फोकस करो. किती वेळ लागला वहिनी तयार व्हायला? खरं सांगायचं,
एक तास.
खोटं बोलताय. तयारी सगळी करण्यासाठी दोन अडीच तास गेलेत. गेले का नाही खरं सांगा? कालपासून तयारी चालू होती, कुठली साडी घालायची, कुठला कलर, कुठली लिपस्टिक, किती तयार होणार. टाळ्या वाजू द्या त्यांच्यासाठी खरंच. मग म्हणजे हौशी आहे त्यातनं समजलं. बोला.
सुधा दत्तात्रय नरवणे.
हा चा- चालेल. हा.
फूल है गुलाब का आंखों से नहीं हटता, फूल है गुलाब का आंखों से नहीं हटता, म- पहली थी माँ बाप की तानी, अब बन गई दत्तक की रानी.
बया, आता तानी हा शब्द तर मराठीमध्ये येत आहे ना हो. काय अवघड आहे तुमचं. या, तुम्हाला कुणी पुढं बोलवलंय? हा या या, निवडलंय कुणी ह्यांना रे? हा.
सोनाली भाऊसाहेब मस्के.
सोनाली भाऊसाहेब मस्के. हा, पुढे.
चांदीच्या वाटीत साखरेचे खडे, भाऊसाहेबांचं नाव घेत.
तुमच्या पुढे. हा चला बोला.
श्रेया मयुरेश बाबर.
पुढे.
सासूबाईंच्या सहवासात आईची नाही येत आठवण, मयुरेशरावांचं नाव घेते सुख समृद्धी.
झालं झालं झालं. हा हा.
काजल विकास कांबळे.
काजल जीता था जिसके लिए.
निळ्या निळ्या आकाशात मोजत होते चांदण्या, निळ्या निळ्या आकाशात मोजत होते चांदण्या, विकासरावांचं नाव घेते सुनील पाटलांची कन्या.
धन्यवाद. या वहिनी बोला.
रुपाली शरद जयदे.
पुढे. हे कूलर जरा हलवा की आई बाईला किती वार लागायला लागले. हा.
मळगंगाच्या फोटोला हार घालते वाकून, शरद नाव.
हा.
मोनाली नारायण फासे.
मोठ्यानं बोला ना. हा.
मोनाली नारायण.
पुढे.
सावित्रीने नवस केला पती मिळाव सत्या सत्यवान, नारायणराव माझे पती.
तुम्ही त्यांची सौभाग्यवती. तुम्ही दोघी बसून घ्या, जागा पुरत नाही, दिसणार नाही लोकांना. धन्यवाद. सादर करीत आहोत माजी आमदार राजूजी राजळे मित्रमंडळ पाथर्डी आयोजित खेळ रंगाला पैठणीचा प्रमुख उपस्थिती सन्माननीय आमदार मोनिकाताई राजळे आणि सादर करीत आहोत.